थांगता जिल्हास्तरीय चॅम्पियन 2024 मुंबई सायन येथे आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत मुंबईतील नामांकित संघाने व शाळेने तसेच ज्युनियर कॉलेज विद्यार्थ्यांनी एकूण 200 स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला. सदर स्पर्धेचे आयोजन हरिओम सिंह चौहान, मुंबई उपनगर जिल्हा प्रमुख यांनी केले. तसेच महाराष्ट्र राज्याचे थांगता मुख्य सचिव महावीर सर यांच्या मान्यतेने घेण्यात आली. स्पर्धेत आयोजक व मुख्य पंचांची भूमिका नितीन कदम, महेंद्र राजे, राहुल गरुड, विशाल जाधव, कमलेश कसबे, शकील खान यांनी स्पर्धेत मोलाचे काम केले. स्पर्धेचे उद्घाटन श्रीमती सुवर्णाताई जाधव, अध्यक्ष व समाजसेविका यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेत पोलीस प्रशिक्षण केंद्र मरोळ मुंबई विजेत्या खेळाडूंची नावे: मरोळ पोलीस प्रशिक्षण केंद्र मुंबई येथील कुमारी सनिधी लंके दोन सुवर्णपदक, प्रदीप मोहिते पोलीस निरीक्षक सुवर्णपदक, स्वराज वाघमारे सुवर्णपदक, यश अहिरे सुवर्णपदक, तसेच पोलीस मुख्यालय कलिना येथील शिहान ओमकार मोहिते यांचे क्लासमधील शिवांश साळुंखे दोन सुवर्णपदके, कार्तिक नार्वेकर silver medal, Asmita Pawar silver medal. सदर दोन्ही संघाच्या खेळाडूंना मोलाचे मार्गदर्शन डॉक्टर प्रदीप मोहिते, पोलीस निरीक्षक, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्य ट्रेनर व क्रीडा अधिकारी यांनी केली. तसेच स्पर्धेमध्ये त्यांना उत्कृष्ट प्रशिक्षक म्हणून स्मृती चषक व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. पोलीस प्रशिक्षण केंद्र मरोळ मुंबई महाराष्ट्र पोलीस दलाचे नाव उंचावले असून सदर खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कुर्ला विभागातील शफीक शकील खान यांच्या संघातील विजेते अल्ली असलम खान सुवर्णपदक, सुलाईम कुरेशी gold medal, Ansari Abdul Wasi gold medal, Nawab Shaikh gold medal, Shaikh Jiyan Hussain gold medal, Khan Mohammad Rayed silver medal, Shaikh Atif Naveed silver medal, Qureshi Aran Ahmad silver medal, Ummay Barira Momin bronze medal प्राप्त केले आहे. नितीन वाडेकर, विलेपार्ले शिवनेरी Martial Art and Sports Association विजेते खेळाडूंची लिसा देवेंद्र सुवर्णपदक, नंदिनी उराडे सुवर्णपदक, सुप्रिया सिंग सुवर्णपदक, भूमिका पटेल कांस्य पदक, मंजिरी वाडेकर कांस्य पदक. प्रशिक्षक नितीन वाडेकर यांना उत्कृष्ट प्रशिक्षक म्हणून स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक चषकाची मानकरी सुजाता आनंद मॅडम यांच्या संघाला भेटला. द्वितीय क्रमांक चषकाचे मानकरी गौरव तर तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी साईराज, पोलीस प्रशिक्षण केंद्र मरोळ मुंबई महाराष्ट्र पोलीस संघाला स्पर्धेमध्ये खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल उत्कृष्ट संघ म्हणून स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले. सर्व विजेत्या खेळाडूंना मोलाचे मार्गदर्शन श्रीमती सुवर्णाताई जाधव, अध्यक्ष व समाजसेविका, तसेच श्री हरिओम सिंह चौहान, स्पर्धेचे संचालक यांनी खेळाडूंना मोलाचे मार्गदर्शन केले व पुढील होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेकरता निवड झाल्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन केले.